नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर अतिशय महत्त्वाचा विषय एक सांगावा वाटतोय, कारण ही गोष्ट म्हणजे सांगण्याजोगी नाही आमच्या फॅमिलीतली, तर तरी पण नाही इलाजाने सांगतोय. कशामुळं? कारण मला दमच निघत नाही ती सांगितल्याशिवाय. मग भले इज्जत जायची असो नाही तर इज्जत झाकायची असो. मग बघा तुम्हाला कसं वाटतं या, कारण एक किस्सा असा मोठा घडला आहे. झालं काय, माझ्या आईची आणि प्रियंकाच्या वडिलांची झाली भांडणं. आता तुम्ही माणसाने ही सांगायची काय गरज, पण ह्याचा परिणाम उद्या काय होणार आहे, किंवा सासरं इथं आल्यानंतर वागणूक व्यवस्थित नाही दिली किंवा <clears throat> तुझं माझं झाल्यानंतर तुम्ही म्हणणार इतक्या दिवस सासऱ्याला तू साथ दिली, एवढं हे केलं, आताच का? तर झालं काय आता सांगतो. आता ॲक्च्युली तुम्हाला सविस्तर मॅटर सांगतो. तुम्हाला माहीत होतं की राधू एवढे आजारी पडल्यानंतर ताईकडे काय दहा एक दिवस आम्ही जाणार होतो आणि <clears throat> मग सासऱ्याची सोय काय करायची, कारण सासू घर सोडून आज दोन वर्ष झालं निघून गेलेले आहेत, ते यायचंच नाही त्यांना किंवा नांदायचंच नाही, हे ठाम आहे, ठाम त्यांच्या निर्णयावर आहेत. मग मेहुणा तिकडे शाळेला, मेहुणीचं तिकडं प्रियंकाच्या बहिणीचं लगीन झालं, तिच्या दारात जावं तर ती म्हणली की माझं दुखतंय खुपतंय, मला डबा वगैरे माझी सासू रानातनं जाऊ करून देते, मी तुमची सेवा करू शकत नाही, सॉरी. बरं सासऱ्याला एक दिवस सांभाळायला नाही, कायमचंच ती म्हणल्यात की मी तुमच्याकडं आता कायमचं राहणार आहे आणि माझंच ही लेखन, माझंच घर आणि हिथंच माझं म्हणजे माझंच पंढरपूर, असं म्हणजे त्यांच्या शब्दातनं कुठंही काम करू शकत नाही, काय नाही, इथं राहायचं ह्या हिशोबाने त्यांना मी ठेवलं माझ्याकडे. पण झालं ॲक्च्युली काय, आता ताईकडे जायचं म्हणलं कुठंच ठेवणार, पूजाकडे जाऊ शकत नाही, सावडीला जाऊ तर तिकडं घराला टाळा, तिकडं कोण भावकीनं कोण ओळखत नाही. मग पांडूकडे लावलं होतं, मग तिथं झाल्यानंतर एक किस्सा झालेला सांगतो आणि सासरे निघून गेलेत. तर चला झालं काय, <clears throat> इथं ज्या वेळेला माझे सासरे होते त्या टायमिंगला आता लहान लेकरं म्हणल्यावर हातातनं ग्लास सांड म्हणा, पाणी सांड, कुठं पोरं हिवड, ते एवढं असं किटकिट होतात. ही सासऱ्यांना आमच्या पटत नाही, लगेच ताडकी फाड बोलतात, लगेच म्हणतात तुम्हाला <clears throat> कळत नाही का ते लहान लेकरांकडे द्यायचं ही झालं. तसंच आमची आई दुर्गाला घेऊन बसली होती आणि दुर्गाच्या हातात ग्लास होता, भला मोठा ग्लास तिच्या हातून आईने इकडे बघतो तिने दिवाणवर सांडला. सासरे पळत आले तिकडे, म्हणले अहो म्हणले तुम्हाला अक्कल फिक्कल आहे का नाही? आईला म्हणले तुम्हाला अक्कल फिक्कल आहे का नाही, एवढं मोठं कशाला झालं, पोरीच्या हातातला ग्लास सांडूस तो तुम्ही कुठं बघताय, हा तुम्हाला कळत नाही काय? हा आई काय म्हणले, अहो इकडं लक्ष दिलं तर हाय बारकी इकडं सांडला असं घेऊ पुसून, पण एवढं मोठं तुम्ही असून काय उपयोग आहे, तुम्हाला अक्कल पाहिजे, त्या एवढं मोठं नुसतं झालं तुम्ही, म्हणजे आईची अक्कल काढली असं आई मला म्हणली. मी पण नव्हतो घरी.
आणि सारखं किरकिर ढुसफुस. ती प्रियंका पण ते आपा तुम्ही गप्पा हो, सारखं चेडी बदलायची पोरीची ही ती, मग ती असंच कर तसंच कर. मी पण इकडं फोनवर बोलत असलो म्हणजे माझ्या मागं मागंच यायचं, मागं मागंच माझ्या आले आणि मला म्हणले कोणाचा फोन आहे. आता काय सांगू, मी म्हणलं हाय पूजेचा, म्हणलं माझ्या मेहुणीचा. मग स्पीकर ऑन करून बोला की, तसं का बोलता भेद भेद. म्हणलं माझं आता बोलन काय करण, मी जसं जाईन तसं मागं मागं, आणि मी थोडं थांबलो ती पण जागावर थांबतात. हे असंच केलं. आणि मला म्हणतात ही माझी डायरी आणि ह्यातला नंबर तुमच्या सेव्ह करा, माझी डायरी हरवली तर. आता माझ्यात कशाला सेव्ह करा, आधी माझा खंडीभर पाच हजार नंबर झालेत, कोणाचं कुठल्या नावाने सेव्ह करा, माझं डोकं झालं हँग. आणि ह्यांचं नंबर कोणाचं सेव्ह करून मराठीत बोलली मोठी डायरी. मला म्हणलं ते सेव्ह कर. मी म्हणलं मी काय करू शकत नाही, ते प्रियंकाच्यात करा, तुमच्या पोरीच्यात, तुमच्यातच का करत नाही म्हणून माझ्या संघात भांडणं. मग काय करावं, मग तुम्हाला सांगतो मी म्हणलं करत नाही. म्हणले माझा माझ्या वेळ आली म्हणून तुम्ही माझा फायदा घेताय, चेष्टा उडवताय, मी कशाला राहतो इथं जातो काय आता ह्यात काय झालं सांगा. बरं ही गोष्ट झाली माझी. म्हणजे असं किरकिर करतात. आणि पूजाची पण ही तक्रार आहे आणि घरीची पण हीच तक्रार होती किरकिर करणं, म्हणून सासूबाई निघून गेल्या. आणि माझ्या मेहुण्याला पण तसं करतात, एका शब्दाला पाणी लावत बसतात. मग असा किस्सा झाला. खाली घरी ज्या वेळेला मी कृष्णाला सोडवायला गेलतो, तुम्हाला माहिती आहे, मी शाळेतनं घेऊन आलो, खाली सोडायला गेलो, आई मला म्हणली तुझा सासराने माझी अक्कल काढली. मला म्हणला की पाणी सांडलं आणि तुम्ही बी अक्कल आहे का, तुम्ही एवढं मोठं कशाला झालाय, काय तुमचं पोरीचे पाणी सांडलं. अशा गोष्टीमुळे आई म्हणली मी बोलायला जावं तर तू म्हणशील परत माझ्या सासऱ्याला बोलला, म्हणून मी काय बोलली नाही, मी आले निघून, माझं काय मन तिथं व्हाय नाही. मग अशा गोष्टी झाल्या. मग मी प्रियंकाकड मी प्रियंकाला घेऊन ऑल फॅमिली घेऊन ताईकडे जाताना सासऱ्याला म्हणलं तुम्ही सावडीला जाऊ नाही तर पूजाकडे तिकडं नाही जायचं जमत, म्हणलं आजच्या दिवस पांडुपशी राहतो माझं मी, दोन तीन दिवसांनी जिंतीला येतो, जमतंय म्हणलं. मग आम्ही इथून गेलो, सासऱ्याने पिशवी वगैरे घेतली, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं. आणि दारामध्ये गेल्यानंतर आमची आई होती घरी, पांडू पूजा शूटिंगला बाहेर गेलते, वडील एक होते. मग आईने काय म्हणावं सासऱ्याला, गेल्या गेल्या म्हणले गेलं की मग पिशवी वगैरे घेऊन गेलं. आई म्हणले आता हिथं आला का माझी अक्कल काढायला, हिथं पण अक्कल काढायची का, असं काहीतरी म्हणले. मग सासऱ्याने ग बसवणार, सासरे पण म्हणले काय अक्कल काढली, काय काय चुकीचं मी बोललो होतो तेव्हा. तवर आपण म्हणलं अगं जाऊ दे म्हणलं, सवर्ण ग बस, या म्हणलं घरात चहा हे करू. नाही नाही त्यांचं त्या दोघांचं तिथं झंगट पकड लागले, शब्द कोणच खाली घ्यायना, होडा चढ होडा चढ. सासरे पण आरू तुरं बोलायला लागले आईला, म्हणले तुला कळतं का नाही, तुला असं तसं. मग आई म्हणली आरू तुरं बोलतो, माझा नवरा अजून हे एवढं बोलणार, तुम्ही बोलायला लागलाय काय. म्हणलं मग तुम्ही एवढं मोठं झालं म्हणजे माझा फायदा माझ्या वेळ आली म्हणून तुम्ही असं करता का, मी पांडूकडं आलो तुम्ही तुमच्याकडं आलोय का. आई म्हणली माझा लेख आहे, तुमचा लेख म्हणजे पांडूने म्हणू द्या मला इथं नाही येऊ, मी नाही येत, निघून जातो. मग आई म्हणली ती कशाला काय बोलून, इथं पण येऊन तुम्ही किरकिर करणार, माझी अक्कल काढणार. ते म्हणला काय हो का तुम्हाला सांगतो असं झालं, शब्द काय सांगू वाटा नाही, पण असे शब्द झाले. लास्ट एवढं झालं बोलत चालत की सासरे आई म्हणले की तुमचं आणि माझं इथं काय जमणार नाही. आणि सासरे म्हणले मग तुम्ही माझ्या सोमाकडं आणि प्रियंकाकडं कसं काय राहत होता, काय संबंध तुमचा राहायचा, तिथं राहताना कसं मजा वाटत होते, हा तिथं पण या आता तुमच्याकडं बघतो असं म्हणून सासरे आले. म्हणजे आईला आणि वडिलांना आप्पा वडील म्हणत होता अगं सवर्ण जाऊ दे, हाय त्यांचं ते जरा मानसिक त्रास त्यामुळे बोलत असतील हे ती. आई म्हणली तेवढं कळतं आणि एवढं बोलायचं बरं जमतंय. मग अशी त्या दोघांची किरकिर झाली. मग लास्ट सासरे असे म्हणून आले की तुम्ही माझ्या पोराकडं कुठनं आली तू, आई म्हणली की माझ्या सुनाकडं माझ्या पो लेकाकडं राहते, तुम्हाला सून कुठनं आली, मी पायदा केली तेव्हाच आली ना. आई म्हणली मग लग्न केलं म्हणल्यावर मग काय तुम्हाला ठरवून आणलं होतं का इथं राहायचं किंवा असं की बाबा नांद आहे ती आली तुम्ही नाही. मग ती म्हणला सासरे माझे म्हणले की माझ्या आईला या तुम्ही सोमा पा सोमाकडं प्रियंकाकडं परत, मग बघतो मी तुमच्याकडं कसा तिथं राहताय ते, येते ना गावावरनं सोमान प्रियंका, मग मी बघतो तुमच्या तिथं कसा येत आहे ते, मला इथनं लावताय का, इथं तुम्हाला मी टोचतोय का, मग तिथं आल्यावर मी बघतो तुम्हाला हाकलून लावतो. एवढं त्यांचं झालं. मला काय ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. मी आज सकाळ सकाळ प्रियंकाला म्हणलं अगं तुझ्या वडिलांना कॉल लाव पूजाच्या मोबाईलवर आणि विचार की बाबा कसे आहेत काय, बरे आहेत का, उठला का, चहा पाणी झाला. प्रियंका म्हणले अहो केलाच नाही, मग करते म्हणले. मग संध्याकाळ प्रियंकाने केलं तर पूजा म्हणले रात्रीच गेले मामा चहा पिऊन. लोका लोका म्हणलं कसं काय गेले. मग प्रियंकाला म्हणलं कुठे गेले, सावडीला गेले पूजाकडे. मग तुझ्या बहिणीला कॉल लाव म्हणलं, तिने तिच्या बहिणीला कॉल लावला पूजाला. तर पूजा म्हणले हो आल्यात इथं, रातचंच नऊ दहा वाजता आले, दरवाजा वाजवला आल्यात हाय तर म्हणले. मग बघा एवढं झालं. एवढं झाल्यानंतर आता दुसरा किस्सा असा झाला, जे नको तेच झालं की मी कॉल केला आणि सासऱ्यांना मी म्हणलं की बाबा पूजाला म्हणलं दे, म्हणलं काय झालं मामा, काय म्हणलं, म्हणले बा तुमची आई असं बोलायला लागली मला आणि तसं बोलायला लागली, तिथं गेल्यावर मला म्हणले इथं आता माझी अक्कल काढायला आलाय का, तिथं काढली ती काढली, मी काही बोलली नाही, आता इथं काढायची अक्कल. म्हणले काय राहू ती बाई असलं बोलती मला, मग मी तरी काय गं बसतोय का, मी पण मग चांगलं बोललो, म्हणलं तू ये बरं तिकडं मग सांगते सांगतो तुला, प लेक कुठनं पैदा केली, प्रियंका कुठनं पैदा झाली, मी केल्याशिवाय तुझ्या सून आली का, तुझी सून झाली, माझ्या सुनाकडं माझ्या लेकाकडे येते, तू पण इकडे येऊन दाखव बरं. मग आणि ह्या बोलत असताना सासरे मला त्यांचं गाराणं सांगत असताना मोबाईलचा माझ्या होता स्पीकर वन आणि माझ्या शेजारी ताय प्रियंका दाजी समजेच होते. मग आता कुठल्या पण आईला आरो तुरण तिची अक्कलन तू येन सांगतो म्हणल्यावर मला तर राग येणारच, कारण मला दोन्हीकडनं इड इर आणि पुढं मागं आड असं या दोन्हीकडनं मरा नाही. मला तर सासरा पण जवळ, आई पण जवळ, पण जास्त करून कुणी पण म्हणतंच की शेवटी आईचा सुनावर लेखावर अधिकार आहे जसा तसं तुम्हाला सांगतो, जास्त करून मला माया येणार त्या माझ्यापेक्षा ताईला माया जास्त येणार. ताईने ही शब्द कानावर ऐकलं आणि ताई मला म्हणले होते की सासऱ्यानं तिथं कशाला ठेवलं हिथं आण. अगं म्हणलं नको, लय डोकं खात्यानं तुझं, तूच मला चिडचिड करशील परत, म्हणून नाही आणलं. म्हणले अरे त्यांचं झालं असं, म्हणले त्यांना हाय स्वच्छ राहायची सवय, कुठं हिथं पडलेलं तिथं पडलेलं खपत नाही, हाय आम्ही सहन करतो. म्हणले बोलव इकडं, कशाला उगं पांडूकडे ठेवलं. आणि दाजीसुद्धा म्हणले होते सासऱ्यांना पण हिथंच घेऊन ये म्हणले, तेवढंच आम्हाला करमन, हिथं त्यांना जरा मानसिक त्रासामधनं बायको निघून गेली तर इथं करमन, आपल्यापासून गेले वेळ आले ते कोंबडा कापला होता राहिले होते, त्यांना माहिती आहे इथलं, येऊ दे मग ठीक आहे, पण मी सगळं नेणं हे चुकीचं आहे, मागणं येऊ दे एक ठीक आहे. ह्या विचाराने मी काय नेलं नव्हतं. आणि जी ती शब्द ऐकले सासरे तिकडनं मला फोनवर बोलत होते की तुमच्या आईला पण मी चांगलं झापलं, तुमच्या आईला म्हणलं की तू ये मग सोमाकडं प्रियंकाकडं त्या घरी, मग कशी राहते तिथं तरी सांगतो, मग बघतो म्हणलं माझ्या सोमाकडं प्रियंकाकडं कशी राहते या, काय संबंध तुमचा राहायचा, कशामुळं राहताय तुम्ही, मला इथं राहून द्यायना, पांडून मी बघन तुमचा काय अधिकार. ह्या गोष्टी प्रे ताईने माझ्या ऐकल्या. ताई म्हणली म्या फोन केला कट, आणि ताई मला म्हणली बाबा असलं असलं तुझं सासरं बोलतात, म्हणले आता माझ्यापाशी जागा नाही, माझ्या आईला एवढं बोललं तर मला सण झालं नाही, म्हणले माझ्या आईची अक्कल काढून असं तसं हितन अधिकार जास्त कोणाचा आहे म्हणले, आईचा आहे का त्या सासऱ्याचा आहे तुझ्या, असं तसं. ताईलाच मी शांत केलं, म्हणलं होय बाबा मस्त मला पण, म्हणून फोन कट केला. फोन पण कट करता येईना. मग तिकडनं पूजाने परत फोन केला, मला म्हणले तुम्हाला सांगत होते ना हे असलं बडबड करायला लागलं म्हणजे ऐकत नाही, कशाला तुम्ही लय बोला. तर असा मॅटर झालेला आहे. ताई रागाला गेली, दाजीचं काय नाही, पण शेवटी आईला असं बोलल्यावर मला राग येईन आईला, आणि माझ्या सासऱ्याला तिथं आईने नव्हतं बोलायला पाहिजे लगेच की बाबा आता इथं अक्कल काढायला आलाय का, पण तिला ती राग होता मनात, ती बोलून गेले आणि सासऱ्याने गप बसायला ती चिडत गेले. तर माझं तुम्हाला सांगतो असं झालं आहे. प्रियंकाने पण बारीक तोंड करून बसले होते. प्रियंका म्हणली माझ्या बापाला म्हणजे वडिलांना बोलायचंच कळत नाही, ह्यामुळं तर म्हणली एकटं पडलं या जाईन तिथं असंच बोलतात. तर आपाचं तेवढं चुकलं, नव्हतं बोलायला पाहिजे माझ्या सासऱ्याने, पण शेवटी आता आमच्याशिवाय काय. आता फक्त भीती याची मित्रांनो की पुन्हा मी इथं राहायला आल्यानंतर प्रियंका आम्ही एकत्र, पुन्हा मामांना आता पर्याय दुसरा कुठंच नाही, काम फिम कुठं करू शकत नाही, सरळ म्हणतात मी तुमच्या इथं येऊन राहणार आहे माझ्या लेकीकडं, माझी बायको जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बायको काय यायला तयार नाही, जोवर मेवण्याचं लगीन होत नाही तोवर हे असंच. मग इथं आल्यानंतर माझी आई इथं आल्यानंतर ह्यांचं जमन का असं तुम्हाला काय वाटतंय? आई म्हणेन मी आले आता काय करणार, सासरा म्हणेन मला पांडूच्या घरी येऊन दिलं नाही आता इथनं नाही, ह्यांच्यामध्ये मी काय करावं आणि प्रियंकाने तर काय करावं, कोणाची बाजू घ्यावं.
डोकं बंद पडायचं काम आहे. तर असं झालं आहे सध्या. सासरे पूजाकडे आहेत, सावडीला जायच्यात आणि आम्ही दोन चार दिवसांनी आता माझे रूम बघणं झालं की त्या नवीन शिफ्टिंग केलं, तिथं गेल्यानंतर सासरे आल्यानंतर ह्यांचं भांडण तुम्हाला सांगतो काय खरं नाही, होडा चढ आहे, काय बोलावं कळत नाही. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्कीच मला सांगा. ह्याच्यावरती कोणाचं चुकलं आणि मी काय करावं, माझी ह्या चूक काय. तर चला, बराच उशीर होतोय, मी निघतो आता.